लागवड मोहीम चालू आहे. आज दिवसभरात ही टीम 125 आंब्याचे झाडं लावणार आहे. विशेषतः स्वतःच्या पैशाने हे झाडं लावत आहेत. या टीमने स्वतः वृक्ष लागवड मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपलं वृक्ष लागवड मोहीम गंगाखेडचं अशा प्रकारे चालू आहे. तरी सर्वांनी वृक्ष लागवड करावी हीच विनंती.
वृक्ष लागवड मोहीम अंतर्गत निशुल्क स्वखर्चातून वृक्ष लागवड करीत आहोत आम्ही. याचा एकच उद्देश आहे की निसर्गात होणारे उष्णतेचा परिणाम कमी व्हावा व निसर्ग हे हिरवळमय वर चांगले राहावे यासाठी वृक्ष लागवड आम्ही करीत आहोत. यामध्ये 150 आंब्याचे झाड, 20 जांबाचे झाड आणि 15 नारळाचे झाड अशी वृक्ष लागवड आम्ही करीत आहोत.
धन्यवाद. आज दिवसभरात जवळपास 125 आंब्याचे रोप लावले जाणार आहेत. गंगाखेड वृक्ष लागवड मोहीम निशुल्क, कुठलीही संस्था नाही, फक्त गंगाखेड वृक्ष लागवड मोहीम असं हे नाव टाकलेलं आहे आपण. ही मोहीम सर्व गंगाखेडवासियांची आहे. निसर्गाला अनुसरून याचा अभ्यास करून ही मोहीम चालू केलेली आहे. धन्यवाद.